त्यानंतर घोडोली घोडोली गावचे सरपंच वैदेही बने यांना विनंती करतो की त्यांनी भोसले मॅडमचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करा. आहे. यानंतर निकम मॅडम या ठिकाणी आहेत. मगाशी फक्त त्यांचं शाब्दिक स्वागत केलं होतं, मी त्यांचं पुन्हा एकदा स्वागत करण्याची विनंती सुषमा बने यांना करतो. तळघट गावचे सरपंच सुषमा बने. आमच्या जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षा सौ सुजाताई साळवी यांचं स्वागत करण्यासाठी स्वातीताई राजवाडे आपल्याला विनंती करतो. सुजाताई साळवी हो. त्याचप्रमाणे शिवसेनेच्या शिंदे मॅडम यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत. मी शेटे मॅडमना विनंती करेन की आपल्या वतीनं त्यांचं स्वागत करा. ठीक आहे. राष्ट्रवादी पक्षाच्या, मला नाव माहिती नाही, गावडे, चिपळूणमधून आलेल्या आमच्या निकमवनींसमेत सौ साक्षी गावडे यां रावण यांचंही स्वागत करण्यासाठी मी आमच्या इंदुलकर मॅडमना विनंती करतो. सर्वांचं शाब्दिक स्वागत केलं तर चालेल, कोणी माझ्यावर रागवणार नाही अशी अपेक्षा व्यक्त करतो. बर, आमच्या आमदार साहेबांच्या सौभाग्यवती निकमवणी राणेवणींचं या ठिकाणी स्वागत करतात. आपण सर्वांनी पुन्हा एकदा त्यांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये शाल श्रीफळ घालून त्यांचं या विधानसभेच्या वतीनं देखील स्वागत होतंय. खूप खूप स्वागत, अभिनंदन, धन्यवाद. मी.